नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 100% होणार हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी या ठिकाणी सध्या हरभऱ्याच्या बाजार भावाची परिस्थिती काय आहे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी पुरवठ्याची स्थिती सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि असे कोणते घटक आहेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 होणारच, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला 5500 ते 6000च्या दरम्यान दिसत आहे. आणि दुसरीकडे बघितलं तर सरकारने 2021 2022 हा सर्व असणारा हरभरा विक्री करून टाकलाय आणि सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा हा फक्त 10 लाख टनाच्या आसपास असण्याची शक्यता आहे. शिवाय या वर्षी हरभरा उत्पादनात झालेली घट, त्याचबरोबर पहिल्यांदा काय झालं, लागवड क्षेत्र घटलं, मग त्या ठिकाणी पाणी कमी पडलं आणि आता मध्य प्रदेश सारख्या महत्वाच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं तर गारपीट झाली. यामुळे हरभरा उत्पादनामध्ये आणि क्वालिटीमध्ये तफावत येऊ शकते. यामुळे भविष्य हरभऱ्याचं उज्ज्वल आहे. पण निवडणुका संपेपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव 5500 ते 6500च्या दरम्यान दिसेल. आणि मे महिन्यात जर हरभरा 7000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आमच्या रिसर्च टीमच्या मते आपल्याला 7000चा भाव यंदा 100% मिळणार आहे. म्हणून हरभऱ्याची विक्री घाई गडबडीत न करता आपण गरजेपुरता हरभरा विक्री करा सध्या आणि बाकी हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.